त्यांचे पदाधिकारी असतील, नक्कीच हा विकासाचा ध्येय हे घेऊन जनतेसमोर जात असताना मागील काळात जळगाव शहराचा विकास ज्याप्रमाणे होतोय त्याला चांगल्याप्रमाणे पुढे कसा नेता येईल, या निधीला जास्तीत जास्त इंजिन कशा माध्यम
आवाज येतो का?
हो, येतोय साहेब.
आवाज येतोय का?
राम राम जळगाव, राम राम जळगावकर.
तो स्पीकर आहे का?
काय शे, बरं शे ना?
हो, हो.
आज इथे उपस्थित मना खानदेशना मायबाप, भाऊ, लाडक्या बहिणीसले मना नमस्कार. खरं म्हणजे दिलगिरी व्यक्त करतो की माझी मनापासून इच्छा होती, खूप इच्छा होती आणि गुलाबराव पाटलांना मी महाराष्ट्रभर भाषणं करायला पाठवतो आणि गुलाबरावाच्या इथं मला जाता आलं नाही. आणि याबद्दल मी सगळ्या माझ्या लाडक्या बहिणींचे, लाडक्या भावांची माफी मागतो आणि दिलगिरी व्यक्त करतो की या नव्या मुंबईमध्ये आज रोड शो आहे आणि त्यामुळे मला तिथं येता आलं नाही. परंतु विजयाचा गुलाल उधळायला हा एकनाथ शिंदे जळगावात आल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मी आपल्याला मनापासून शुभेच्छा देत असताना पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी ते काम केलेलं आहे. या कामाची पोचपावती जळगावकर या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये दिल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि खऱ्या अर्थाने ही आपण पाहतो की जळगावात दरवर्षी प्रभू रामचंद्राचा रथोत्सव होतो. त्या राम रथावर फडकतो तो भगवा घेऊन आपण निघालोय आणि विकास यात्रा आहे. विकासाचे वारकरी, वारीचे आपण वारकरी आहोत, हिंदुत्वाचे धारकरी आहोत आणि म्हणूनच हा महायुतीचा भगवा, विकासाचा भगवा या जळगाव महापालिकेवर फडकल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करतो आणि माझ्या लाडक्या बहिणी, लाडक्या भावांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. गुलाबराव आपले महायुतीचे वाघ आहेत आणि आपली बुलंद तोफ आहे. त्यांनी यापूर्वीच महायुतीने डझनभर जागा जिंकलेल्या आहेत बिनविरोध. शिवसेनेने देखील विजयाचा षटकार मारलेला आहे आणि याला म्हणतात खऱ्या अर्थाने या जळगावचा बब्बर शेर. आणि गुलाबराव पाटलांनी देखील हे सिक्सर मारली आहे. म्हणून मी आपल्याला शुभेच्छा देतो. चंद्रकांत सोनावणे यांचे पुत्र, सुपुत्र डॉक्टर गौरव सोनावणे बिनविरोध निवडून आले. तसेच अनेक अनेक लोक या ठिकाणी निवडून आलेले आहेत. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो, गुलाबराव पण बरीच शेरो शायरी करतात. मला एक शेर आठवतो, हमको मिटा सके जमाने में दम नहीं, हमको मिटा सके जमाने में दम नहीं, हमसे जमाना खुद है, जमाने से हम नहीं. क्या गुलाबराव? दिल वालों के लिए हम है फूल गुलाब का, दिल वालों के लिए हम है फूल गुलाब का, दुश्मनों के लिए कांटे की कांटे तलवार से कम नहीं. आणि म्हणून गुलाबरावाला खूप खूप शुभेच्छा. आणि माझे जेवढे उमेदवार उभे आहेत धनुष्यबाणावर, त्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. महायुती विरोधकांची दांडी गुल केल्याशिवाय राहणार नाही, क्लीन बोल्ड केल्याशिवाय राहणार नाही. आणि जळगावात महायुती 60 पेक्षाही जास्त जागा जिंकल्याशिवाय राहणार नाही, कारण विरोधकांना सिंगल डिजिट मध्ये आपल्याला गुंडाळायचं आहे. आणि मी आपल्याला विनंती करतो की येत्या 15 तारखेला आपल्याला धनुष्यबाणासमोरचं बटन दाबायचं आहे, कमळासमोरचं बटन दाबायचं आहे. आणि मला आता या ठिकाणी सांगायचं आहे, जळगावसाठी रस्त्यांसाठी नगर विकास विभागाच्या माध्यमातून निधी कमी पडू देणार नाही, हा शब्द आपल्याला देतो. आणि उदय सामंत तिकडे आलेले आहेत, त्यांना मी पाठवलंय, MIDC देखील अद्ययावत करणार. उदय सामंतना त्या ठिकाणी सांगू इच्छितो की तात्काळ ती प्रक्रिया सुरू करा आणि जळगावच्या बेरोजगार तरुणांच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे, हे काम आपण करूया. आणि मी नेहमी सांगतो की नगर विकास विभागाच्या माध्यमात या ज्या महापालिका येतात त्या नगर विकासाच्या माध्यमातून येतात आणि म्हणून तिथेही निधी, रस्ते असतील, पाणी असेल, भुयारी गटार योजना असेल, गार्डन असेल, मैदान असेल, या सगळ्यांना निधी आपण देऊ. गुलाबराव जळगाववर पूर्णपणे लक्ष देऊन आहेत, आपली युती तिकडं आहे आणि म्हणून विजय आपला पक्का आहे, त्यामध्ये शंका बाळगण्याचं कारण नाही. आणि तुमच्या सगळ्या शिवसेनेच्या उमेदवारांच्या पाठीशी हा एकनाथ शिंदे खंबीरपणे उभा आहे, अशा प्रकारचा विश्वास मी या ठिकाणी देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सत्कार, सत्कार. माननीय नामदार गुलाब.